नमस्कार मंडळी, गणेशोत्सव स्पेशल आज आपण Nagari Thaska या चॅनलवरती उकडीचे मोदक याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे नारळ घेतला होता, तो फोडून घ्यायचा, त्याच्यातलं खोबरं काढून घ्यायचं, त्याची साल काढून घ्यायची आणि मिक्सरला छान असं एकदम बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ते खोवूसुद्धा शकता, पण मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी इथे खसखस भाजून घेते आहे. खसखस घातल्याने याचं जे सारण आहे ते एकदम परफेक्ट असं तयार होतं आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. एखाद दोन मिनिटभर मी खसखस भाजून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये जे मिक्सरला फिरवलेलं खोबरं होतं ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता छान हे सगळं व्यवस्थित ड्राय होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजून झालं की मग याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. आता याच्यामध्ये गूळ किती घालायचा आहे, तर जर का तुम्ही दोन कप जर का तुम्ही इथे नारळाचा किस घेतला असेल किंवा नारळाचा चव घेतला असेल तर एक कप याच्यामध्ये गूळ घालायचा आहे, असं प्रमाण आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर व्यवस्थित सगळा गूळ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये भाजलेली खसखस घालायची, वेलची पूड घालायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एक साधारण पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण याची उकड तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक कप पाणी घेतलेलं आहे किंवा वाटी घेऊ शकता तुम्ही किंवा कपाच्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये घालू शकता पाणी. तर मी इथे एक कप पाण्याला एक कप पिठी वापरलेली आहे, असं प्रमाण ठेवायचं आहे आपल्याला. तर पाणी घालायचं, पाण्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं, छान पाणी उकळलं की मग याच्यामध्ये तांदळाची पिठी घालायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालं की मग गॅस बंद करायचा, याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक साधारण पाच ते सात मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. वाफ काढून झाली की मग हे सगळं मिश्रण एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं. थोडं गरम आहे त्यामुळे मी इथे वाटीने स्मॅश करून घेते. याच्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि छान असं मग हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हाताला सोसवेल असं हे सारण झालं होतं, त्याच्यामुळे मी आता हे हाताने छान असं सॉफ्ट असं याचा गोळा मळून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा याचा गोळा तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला याचे मोदक तयार करायचे आहेत. मी इथे साचेचा वापर केलेला आहे, पण तुम्हाला जर का कळ्या पाडून जर का मोदक करता येत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने देखील करू शकता. तर इथे मी साच्याला तूप लावून घेतलेलं आहे दोन्ही बाजूला. आता काय करायचं आहे, साचा आपल्याला हा आहे तो बंद करून घ्यायचा आहे. बंद करून झालं की मग पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा आपल्याला याच्या मधोमध घालून सगळ्या साईडने छान असं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं एक अशा पद्धतीने पीठ जर का हाताला चिकटत असेल तर मग हाताला थोडासा तुपाचं बोट लावायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं स्प्रेड करून घ्यायचं. आतून वरून सारण घालायचं.
त्यानंतर पुन्हा तांदळाची छोटीशी पिठी घ्यायची आणि त्याने आपल्याला हा मोदक आहे तो व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे एक अशा पद्धतीने खूप सुंदर असे मोदक तयार होतात या साच्यामध्ये. तुम्ही बघू शकता मस्त असं सुबक असा हा मोदक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळे मोदक रेडी करून घेतलेले आहेत. मोदकाला मी केसर लावून घेते, तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावा, नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तर अशा पद्धतीने सगळे मोदक रेडी झालेले आहेत. मी टोपामध्ये पाणी गरम करायला घेतलं, त्यावरती ही जाळी ठेवलेली आहे. आता या जाळीवरती एक एक करून आपल्याला हे सगळे मोदक ठेवून घ्यायचे आहेत आणि एक साधारण आपल्याला याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवरती छान अशी याची वाफ काढून घ्यायची. एक वीस मिनिटांनंतर मी हे उघडून बघितलेलं आहे, ते छान असे मस्त असे हे मोदक वाफवलेले आहेत. तर अशा पद्धतीने उकडीचे मोदक रेडी झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.